तिसऱ्या पिढीतून पहिल्यांदा मिरवणूक आहे बरं का.
चला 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 पुढे चला चला.
हॅलो,
खाली बस, खाली बसा ना.
जय
जय.
जे ऐश्वर्य संपन्न होते तसंच आपल्या गावाने ती बाबाची शान टिकवली. तिसऱ्या पिढीतून पहिल्यांदा मिरवणूक आहे बरोबर. मला पण 21 वर्ष संपले. भीमसिंह महाराज गेले, बाबा गेले, कशी बुद्धी सुचली तुम्हाला आज मलाही माहित नाही. गावेगावीचे लोक एकत्रित झाले, भगवानगड स्थापन झाला आणि 75 वर्षामध्ये आता गडाचं 74 वर्ष चालू आहे. आणि 74 वर्षामध्ये म्हणजे आपल्याला शहाणं व्हायला 74 वर्ष लागले. आणि या वर्षानंतर एक चांगली गोष्ट अशी आहे, पुढच्या वर्षी दसऱ्याला भगवानगडाची स्थापना होऊन 75 वर्ष पूर्ण होतात. जे मंदिर आपण बांधतोय ते महाराष्ट्रात तेवढ्या मोठ्या दगडात कुठेच नाही. पांडुरंगाला देखील हे मंदिर नाही. पांडुरंगाच्या मंदिराला 1200 वर्ष झालेले आहेत आणि त्या दगडाची साईज इथून पुढे गेल्यानंतर बघा, 1 बाय 1 ची साईज आहे त्याची, 1 बाय 1.5, 1 बाय 1 लांबीला. आपलं 3 बाय 3 दगड आहेत आणि देगलूरवरून आणलेले आहेत. भगवान बाबाच्या गळ्यामध्ये सोन्याची समाधी ज्ञानोबरायांची आहे. भगवान बाबांच्या इच्छेखातर आपण माऊलीचं मंदिर भगवानगडावर बांधतो आणि त्याला लागणारी दगड जमिनीतून निघाले, म्हणजे ज्ञानोबरायासाठी पृथ्वीनं ते दगड दान दिले. तुमच्या पैशाचा काही उपयोग नाही. एखाद्याकरता मुंबईला काही कमी पैसे आहेत का? महाराष्ट्रातलं हे पहिलं मंदिर आहे ह्या दगडातलं, महाराष्ट्रातलं. आणि ज्ञानोबरायांचं भारतात पहिलं आहे. ऊसतोड आणि शेतकरी बांधतो हे याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि हे टीव्हीला पण बोललोय, सगळीकडेच बोलतो मी, कारण की मला माहिती बीड, औरंगाबाद, मुंबई, पुणे इथून काही वर्गणी येत नाही. हे फक्त जेवायला येतात. एक बाई आली मला आणि ते दुपारी 4 वाजता आली होती जेवायला, गाडी फिडी मोठी होती. मला म्हणे, शास्त्रीजी स्वयंपाक खूप छान आहे पण भाकरी गरम गरम पाहिजे होते.
कुणाचं काय आणि कुणाचं काय. 20 वर्षापूर्वीचा गड आठवा आणि आज आपल्या गडाची स्थिती बघा. नजर लागेल एवढा आपल्याला विकास झालेला आहे, एवढा मोठा विकास आहे. म्हणून आज सकाळी रिसोडला कार्यक्रम होता. रिसोडहून इथे येता येता थोडा उशीर झाला, पण 7:30-8चा टाइम धरला होता. आपल्याला काही रात्र आपली, आपल्याला काय, पण ही या रात्र आहे ना, हिवरसिंगाने यादगार बनवा की आजच्या रात्रीला 3 पिढ्याचं कर्ज आम्ही परत देतोय अशी रात्र झाली पाहिजे. आणि तुमचा दगड तिथं लागतोय, हा महत्वाचा भाग. पुढची जी वर्गणी होईल, मी असं आजही सांगतो तुम्हाला, भगवानगड फक्त ज्ञानेश्वरीचं अध्ययनाचं केंद्र इथून पुढे राहणार आहे. जो महाराज आपण बसवलेला आहे त्याच्याकडून फक्त दोनच अपेक्षा आहे. ज्ञानेश्वरी अध्ययनाची परंपरा सतत पुढे चालू राहिली पाहिजे आणि अन्नदान चालू राहिले पाहिजे. बांधकाम पुन्हा होणार नाही. बांधकामासाठी सरकारने मला 100 कोटी दिले होते. मला म्हणे मागा तुम्ही, म्हटलं एकही रुपया नको. याचं कारण असं आहे, जिथं माणसं नाही तर नुसतं बांधकाम केलं ना ते भूतासारखं दिसतं. आणि जर धर्मशाळा वगैरे सगळं बांधल्या तर त्या जागेचा दुरुपयोग होतो. कोण कुठले जोडपे येतील आणि पवित्रता नष्ट करून जातील काही सांगता येणार नाही, कारण की ते जंगल आहे. म्हणून आपण फक्त आणि फक्त मुलंच आपण 21 वर्ष झाले गडावर ठेवलेले आहेत, बाया ठेवलेल्या नाही आपण. का की स्त्रीमुळं बरेच महंत लोक, संत लोक तुरुंगात गेलेत, बाबाला त्रास झाला. हे सगळं लक्षात घेऊन आपण 21 वर्ष झाले गडावर बाई ठेवली नाही. इथून पुढं राहणार नाही. 200 विद्यार्थी आहेत. 8वी पासून MPC पर्यंत विनामूल्य शिक्षण आहे, जे भगवान बाबांचं स्वप्न होतं. आणि आपलं भाग्य खूप छान आहे, 4 मुलं मागच्या वर्षी MPC मध्ये सिलेक्ट झाले. आता ही मुलं अशीच सिलेक्ट होत राहिले, हीच पुढं भगवान गडाला सांभाळणारी, हीच पुढं गडाला सांभाळणारी. आम्ही विनामूल्य गडावर राहिलो आणि विनामूल्य आमचं शिक्षण दिलं गडाने, ही भविष्यातली भगवान गडाची मुलं आहेत. म्हणून आपण कार्य अन्नदान, ज्ञानदान, कन्स्ट्रक्शन, भगवान बाबाचं सगळं स्वप्न पूर्ण होतंय. आता मंदिर हे शेवटचं स्वप्न आहे. मला आजच सकाळी एकाचा फोन आला होता की तुम्ही एवढे मंदिरं बांधलेत, मग बाबाचं का नाही बांधलं? म्हटलं पहिले बाबांचे गुरु तर येऊ द्या.
ज्ञानोबाराय ते येऊ द्या गडावर. आणि ज्ञानोबारायांच्या मंदिरातून भगवान बाबाचं फक्त ते संगमरवर का की पुढचं भगवान बाबाच्या हातातलं आहे. आपण जे बांधकाम आता पण काढलेलं आहे ते भगवान बाबांच्या बांधकामाला हात लावलेला नाही. आता ज्ञानोबारायांच्या समोर जे बांधकाम आलेले ना ते भीमसिंह महाराजांनी बांधलेले, ते भगवान बाबाच्या हातचं बांधकाम नाही. जनार्दन स्वामीची फक्त ती समाधी होती, स्मारक म्हणून बांधले, ते काही बाबाच्या हातचं बांधकाम नाही. बाबाच्या हातचं बांधकाम बघण्यासारखं असतं ना. मी नारायणगडावर गेलो होतो मागच्या वर्षी, शिवाजी महाराज माझे क्लासमेटच आहेत. आणि मग त्यांनी ते गड दाखवता दाखवता जिथं शिवाजी महाराज एकादशीला बसतात त्याच्या मागे इतकं सुंदर दगडी काम भगवान बाबांचं आहे, अप्रतिम. त्यांना मी सल्ला दिला, फक्त माऊली बसवा, काहीच करू नका, हे तसं बांधकाम पुन्हा होणार नाही. मग त्यांना मी रस्ता वगैरे सांगितला, इतकं सुंदर दगडी बांधकाम आहे, असे आर्च वगैरे केलेले आहेत, पण त्यांनी ते अजून शोकेशमध्ये आणलेले नाहीत. पण ते भगवान बाबाच्या हातचं नारायणगडावर बांधकाम आहे. फक्त स्लॅब टाका आणि माऊलीची मूर्ती बसवा, नारायणगडावर देखील ज्ञानोबा येतील. मागच्या वेळेस गेलो तर त्यावेळेस मी बोललो त्यांना. आणि एक आपण सगळे जमलेले आहात, नेमकं भगवानगड काय आहे ते तरुण पोरांना माहीत नाही आहे या काळामध्ये. त्याची एक परंपरा सांगतो, तुमच्या लक्षात येईल. ज्ञानेश्वर महाराजांचे शिष्य आहेत भानुदास महाराज, आणि भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज आहेत. अर्ध राहिलेलं रामायण ज्यांनी पूर्ण केलं ते एकनाथ महाराजांचे शिष्य गावबा आहेत, आणि गावबाचे शिष्य पुढे दयार्णव आहेत, आनंद महाराज आहेत, कृष्णार्णव आहेत आणि अनंत महाराज आहेत. अनंत महाराजांची समाधी आपल्या पैठणच्या मठात आहे आणि अनंत महाराजांचे शिष्य नगद नारायण महाराज आहेत, 225 वर्षापूर्वीचे. आणि नारायणगडाची आठवी पिढी भगवान बाबा हे पुढचं तुम्हाला माहिती आहे. मग आपली गुरु परंपरा कुठून येते? ज्ञानेश्वर महाराजापासून. म्हणून तळागाळातल्या बहुजन समाजाला अध्यात्माचा पृथ्वी निर्माण झाल्यापासून पहिला अधिकार जर कोणी दिला असेल तर तो ज्ञानोबारायांनी दिलेला आहे. आणि ते ज्ञानोबाराय आपल्या गडावर येतात. पूर्ण महाराष्ट्रात ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानोबाराय आहेत. आणि आपण तर कुठं झालेलं नाही. किती पैसा काय आपल्याकडे थोडाच आहे. पुण्याला पैसा आहे, मुंबईला पैसा आहे, राजकारणी लोकांकडे आहेत, व्यापाऱ्याकडे आहेत, पण मंदिर बांधायला सुचणं याला देखील पुण्य लागतं महाराज. आणि आपला पैसा, आपला दगड त्या मंदिराला लागावा याला सुद्धा पैसा भाग्यवान लागतो. नाही का आलं तुम्हाला अजून? लक्षात येते का? तुमच्या शिवाय काम झालंय हे हिवरसिंगला मारलेला टोम नाही.
तुम्ही आतापर्यंत जेवून आलात का नाही गडावर? हात वर करा बरं जे गडावर जेवलेले माणसं. हा, आता हात वर करा की वर्गणी दिली म्हणून. भगवान बाबा की. आज दिनांक 21/1/2025, हिवरसिंगा, तालुका शिरूर, जिल्हा बीड, 77 लाख रुपये झालेले आहे. भगवान बाबा की.